राज्यातील चाळीस वर्षांहून अधिक वय असणाऱ्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांसाठी एक दिलासादायक बातमी समोर आली आहे. सामान्य प्रशासन विभाग मंत्रालय, जनरल ॲडमिनिस्ट्रेशन डिपार्टमेंट मंत्रालयाच्या दिनांक सतरा जुलै दोन हजार पंचवीसच्या महत्त्वाच्या शासन निर्णयाद्वारे या चाळीस वर्षांपेक्षा जास्त वयोगटातील कर्मचाऱ्यांच्या आरोग्य तपासणीसंबंधी विशेष तरतुदी करण्यात आलेल्या आहेत. हा नक्की शासनाचा जी आर काय आहे आणि ह्या शासन निर्देशाप्रमाणे आपल्याला आपण कशा रीतीने वैद्यकीय सुविधांचा लाभ घेऊ शकतो याचीच माहिती या व्हिडिओतून आपण थोडक्यामध्ये व्यवस्थितरित्या पाहून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ पूर्णपणे पहा. या नव्या शासन निर्णयानुसार राज्य सरकारी सेवेत कार्यरत असणारे चाळीस ते पन्नास वयोगटातील सर्व अधिकारी व कर्मचारी दर दोन वर्षांनी एकदा वैद्यकीय तपासणी करून घेऊ शकतात. त्यांना दर दोन वर्षांनी एकदा वैद्यकीय तपासणी करणे आवश्यक असणार आहे. तसेच वय एकावन्न वर्षे किंवा त्याहून अधिक असणाऱ्यांना दरवर्षी एकदा वैद्यकीय तपासणी करावी लागणार आहे. या तपासणीसाठी खर्च होणाऱ्या रकमेपैकी रुपये पाच हजार पर्यंतची प्रतिपूर्ती शासनाकडून मंजूर करण्यात आलेली आहे. वैद्यकीय तपासणी आता अनिवार्य आणि हा नवीन जी आर लागू करण्यात आलेला आहे. विशेष म्हणजे माहिती व जनसंपर्क महासंचालनालयाच्या अधीनस्थ काम करणाऱ्या अधिकारी व कर्मचाऱ्यांनाही या जी आर अंतर्गत वैद्यकीय तपासणी प्रतिपूर्तीचा लाभ घेण्यात येणार आहे. वयोगटानुसार पात्रतेचे निकष लागू राहणार असून तपासणीसाठीची रक्कम कर्मचाऱ्यांच्या खात्यात जमा केली जाईल. शासन निर्णयात एक महत्त्वाचा मुद्दा अधोरेखित करण्यात आलेला आहे की या सुविधेचा लाभ घेणाऱ्या कर्मचाऱ्यांनी संपूर्ण माहिती संबंधित विभाग प्रमुखांकडे वेळोवेळी सादर करायची आहे आणि संबंधित विभाग प्रमुखांनी सुद्धा वेळोवेळी शासनाला कर्मचाऱ्यांची माहिती सादर करणं बंधनकारक आहे. त्यामुळे या लाभार्थ्यांची शहानिशा आणि खात्री करून त्यांना वेळेवर लाभ मिळेल हे सुनिश्चित करता येणार आहे. या निर्णयामुळे शासकीय कर्मचाऱ्यांच्या आरोग्याबाबत जागरूकता वाढणार असून नियमित आरोग्य तपासणीमुळे गंभीर आजारांचा धोका कमी होण्यास मदत होणार आहे. याचबरोबर शासनाने आरोग्याबाबतीत सकारात्मक पाऊल उचलल्याचंही या निर्णयातून स्पष्ट होतं. हा संपूर्ण जी आर आत्ता आपण आपल्या स्क्रीनवरती पाहतोय. या जी आरमधले की पॉईंट्स नक्की काय आहेत आणि आपण याचा लाभ कशा रीतीने घेऊ शकतो आपण ह्या की पॉईंट्समधून पाहूया. सतरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी राज्य शासनाने जी आर प्रकाशित केला आहे. त्यावरती चाळीस वर्षावरील कर्म कर्मचाऱ्यांना वैद्यकीय तपासणी अनिवार्य करण्यात आलेली आहे. प्रतिपूर्तीचं स्वरूप नक्की कसं आहे तर पात्र कर्मचाऱ्यांना दर वैद्यकीय तपासणीसाठी रुपये पाच हजार पर्यंत रक्कम प्रतिपूर्ती स्वरूपात मंजूर केली जाईल. कोणत्या वयोगटासाठी आणि किती वेळाने ही तपासणी करण्यात येणार आहे तर चाळीस ते पन्नास वर्ष वयोगटातील कर्मचाऱ्यांना प्रत्येक दोन वर्षांनी आणि एकावन्न वर्षावरील कर्मचाऱ्यांना दरवर्षी तपासणी करणे आवश्यक आहे. राज्य सरकारी सेवेत कार्यरत असणारे अधिकारी व कर्मचारी, विशेषतः माहिती व जनसंपर्क महासंचालनालयाच्या अधीनस्थ कर्मचारी.
या जी आर अंतर्गत विभाग प्रमुखांची काय जबाबदारी आहे, तर विभाग प्रमुखांनी लाभ घेणाऱ्या कर्मचाऱ्यांची माहिती शासनाकडे वेळोवेळी सादर करणे बंधनकारक आहे. त्यामुळे या संपूर्ण जी आरच्या माध्यमातून आपण आपली वैद्यकीय तपासणी शासकीय संस्थेकडून करून घेऊ शकतो. जर आपल्या शासकीय संस्थेकडून म्हणजे शासकीय आरोग्य व्यवस्थेकडून जर आपली तपासणी शक्य होत नसेल, काही टेस्ट आपल्याला बाहेरून करून घ्यायच्या असतील तर त्या देखील आपण बाहेरून करून घेऊ शकतो किंवा ह्या संस्थांच्या माध्यमातून जे रिपोर्ट्स येतात त्याद्वारे आपण आपले बिल सादर करून आपली रक्कम, जी रक्कम आपण लॅब टेस्ट करता किंवा विविध टेस्ट करता दि दिलेली आहे ती रक्कम आपण पुन्हा एकदा शासनाकडून प्राप्त करून घेऊ शकतो. ही सुविधा कॅशलेस नाही आहे, तर ही सुविधा पेड सुविधा असणार आहे. नंतर शासनाला बिल सादर करून आपल्याला लाभ घेता येणार आहे. MEDICAL CERTIFICATE अर्थातच ही वैद्यकीय तपासणीकरिता कसं एकंदर फॉर्मॅट असतो याचीच लिंक मी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलीच आहे, त्यामुळे तो वैद्यकीय तपासणीचा फॉर्मॅट आपण जरूर तपासून घ्यावा.
आजचा आपला विषय हा सार्वजनिक आरोग्य क्षेत्राशी निगडीत आहे. मी देखील पब्लिक हेल्थ डिपार्टमेंटमध्ये गेली तीन वर्ष आपली सेवा बजावतो आहे आणि आपण शासकीय सेवेमध्ये दाखल होत आहे तर आपल्याला वैद्यकीय प्रमाणपत्र MEDICAL CERTIFICATE करणं अत्यंत अनिवार्य आहे. आणि प्रथमतः एका वर्षाच्या कालावधीमध्ये अथवा सहा महिन्याच्या कालावधीमध्ये आपल्याला आपलं मेडिकल करून घ्यायचं आहे. त्याकरिता ज्या गोष्टींची पूर्तता करावी लागते त्याचीच माहिती या व्हिडिओतून आपल्याला देत आहे. खरं तर दोन प्रकारच्या वैद्यकीय संस्थांमधून MEDICAL CERTIFICATE काढता येतं. त्याच्यामध्ये डी एम ई आर किंवा डी एच एस हे दोन प्रकार आहेत. डी एम ई आर म्हणजे वैद्यकीय महाविद्यालय, वैद्यकीय कॉलेज, मेडिकल कॉलेज. दुसरे डी एच एस म्हणजे सार्वजनिक आरोग्याचं जिल्हा रुग्णालय. सो या दोन्ही ठिकाणाहून MEDICAL CERTIFICATE काढता येणं सहज शक्य आहे. त्याकरिता आपल्या कार्यालयातून जिल्हा शल्यचिकित्सकांच्या कार्यालयाकडे पत्रव्यवहार करणं आवश्यक आहे, जेणेकरून असा असा सदर उमेदवार असून वैद्यकीय प्रमाणपत्र करण्याकरिता जिल्हा शल्यचिकित्सकांकडे वर्ग करण्यात यावं असं पत्र आपल्या कार्यालयाकडून जिल्हा शल्यचिकित्सकांना पाठवायचं आहे. त्याकरिता सुरुवातीला एक अर्ज आपण आपल्या कार्यालयाला सादर करायचा आहे. त्यामध्ये आपलं अपॉइंटमेंट लेटर असेल, त्याचा संदर्भ क्रमांक असेल, आपली नियुक्तीचा प्रकार असेल, याची संबंध माहिती देऊन वैद्यकीय प्रमाणपत्रासाठी पाठवण्यात यावे अशी विनंती करायची आहे. त्यानंतर एक कव्हरिंग लेटर ऑफिस तयार करेल आणि सिव्हिल हॉस्पिटल यांना सुपूर्द करेल. शक्यतो ते आपल्या कार्यालयाकडून सिव्हिल हॉस्पिटलला जे पत्र द्यायचं आहे ते आपल्याच हातात दिलं जातं दोन प्रतीमध्ये. एक प्रत आपल्याला असते, एक प्रत तिकडच्या ऑफिसला असते आणि ते पत्र तिथं घेऊन गेल्यावरती आपली संपूर्ण वैद्यकीय तपासणी होत असते. सोमवार ते शुक्रवार, शनिवार रविवार सुट्टीचे दिवस वगळता आणि सार्वजनिक सुट्टीचे दिवस वगळता आपण जिल्हा शल्यचिकित्सक सिव्हिल हॉस्पिटल येथे जाणं अत्यंत आवश्यक आहे. कार्यालयाकडून आपल्या इथे वैद्यकीय प्रमाणपत्राची पूर्तता होऊ शकते. साधारण दोन दिवसाचा कालावधी या संपूर्ण प्रक्रियेला लागत असतो. त्यामुळे जितक्या लवकरात लवकर आपण ही प्रोसेस स्टार्ट कराल ते आपल्यासाठी फायदेशीर ठरणार आहे. आता या व्हिडिओच्या पुढच्या भागामध्ये MEDICAL CERTIFICATEसाठी कुठले कुठले फॉर्म असतात, अर्ज कसा सादर करायचा असतो, पत्र कसं सुपूर्द करायचं असतं, कुठल्या प्रकारच्या टेस्ट करायच्या असतात आणि शेवटी MEDICAL CERTIFICATE कुठल्या फॉर्मॅटमध्ये असतं याची माहिती मी आपल्याला देतो आहे.
आपण सर्वप्रथम MEDICAL CERTIFICATE वैद्यकीय प्रमाणपत्राचा ब्लँक फॉर्मॅट बघू शकता, ज्याच्यामध्ये सगळ्यात वरती डाव्या साईडला आउटवर्ड नंबर असतो आणि सगळ्यात उजव्या साईडला कोपऱ्यामध्ये खाली सिव्हिल सर्जन यांची सही असते. सो हे दोन रकाने भरणं अत्यंत आवश्यक आहे. सिव्हिल सर्जन यांची सही असली पाहिजे आणि डाव्या कोपऱ्यामध्ये वरती आउटवर्ड नंबर असला पाहिजे. ह्या दोन्ही गोष्टी या कार्यालयाकडून आपल्याला प्राप्त होणार आहेत, जिल्हा शल्यचिकित्सक कार्यालयाकडून. त्यामुळे त्यांच्याशी योग्य रीतीने कोऑर्डिनेट करणं महत्त्वाचं आहे. बाकी MEDICAL CERTIFICATEच्या खाली जी माहिती नमूद करायची आहे ते सर्वस्वी आपल्याला करायची आहे. या व्हिडिओच्या शेवटी माझं जे MEDICAL CERTIFICATE आहे त्या फॉर्मॅटमध्ये मी आपल्याला दाखवणारच आहे कशा पद्धतीने माहिती भरायची आहे ते, त्यामुळे आपल्याला अंदाज येऊन जाईल. प्रस्तुत पत्र आपण पाहू शकता, ज्याच्यामध्ये आमच्या कार्यालयाकडून जिल्हा शल्यचिकित्सक जिल्हा रुग्णालय औंध पुणे यांना जो पत्रव्यवहार करण्यात आला त्याबद्दलची सदर माहिती दिलेली आहे. सदर कर्मचारी आमच्याकडे कार्यरत असून त्याचं वैद्यकीय प्रमाणपत्र प्राणा प्राप्त व्हावं अशा पद्धतीचा हा मजकूर या ठिकाणी आहे. उजव्या कोपऱ्यामध्ये वरती तारीख देखील आहे. जावक क्रमांक, तारीख आणि खाली सही या तीन अत्यंत महत्त्वाच्या गोष्टी इथे मी नमूद करू इच्छितो. जेव्हा मी जिल्हा रुग्णालय औंध येथे गेलो तिथे मी सर्वप्रथम केस पेपर काढला. केस पेपर तसंच आपलं MEDICAL CERTIFICATE हे फ्री नाही आहे, आपल्याला त्याचे काही चार्जेस भरावे लागतात. त्याची पावती नंबर देखील पुढील पृष्ठामध्ये मी आपल्याला दाखवू इच्छिणार आहे. या केस पेपरमध्ये एका स्टॅम्पवरती त्यांनी ज्या काही टेस्ट करायच्या आहेत, ज्याच्यामध्ये रक्तलघवी तपासणी असेल, ई सी जी असेल, एक्सरे असेल, अजून ज्या काही टेस्ट आहेत त्या सगळ्यांची माहिती इथे दिलेली असते. सर्वप्रथम आपण ई सी जी बघू शकता. ई सी जी आपल्याला त्या ठिकाणी जाऊन म्हणजे दहा ते एकपर्यंत ओ पी डी असते, संध्याकाळी चार ते पाचपर्यंत ओ पी डी असते, त्या ठिकाणीच ह्या सेवा आपल्याला करून घ्यायच्या आहेत. त्याच्यामध्ये शुगर आणि ब्लडचा रिपोर्ट आपण बघू शकता. आपल्याला कुठलाही वैद्यकीय आजार नाही याचीच तपासणी करण्याकरिता हे देण्यात आलेलं आहे. ही शासकीय पावती आहे. तीनशे चाळीस रुपये आपल्याला ह्या सर्व टेस्टकरिता एकत्र भरायचे आहेत. आपल्याला प्रश्न पडू शकतो की शासकीय कर्मचाऱ्यांना तर सेवा फ्री आहे, M G S Maharashtra government सर्वंटना वैद्यकीय सेवा पूर्णपणे मोफत आहे, तरी पण असं का? तर याचं उत्तर मला देखील मिळालं नाही. मी देखील त्याच खात्यातला असूनही मला एक ठराविक रक्कम भरावी लागली. तुमच्या ठिकाणी जिल्हा रुग्णालयामध्ये तीनशे चाळीस अथवा चारशे या दरम्यानच ही रक्कम भरावी लागेल आणि त्याची रिसीट आपल्याला प्राप्त होणार आहे. हा तो संपूर्ण फॉर्मॅट आपण बघू शकता, ज्याच्यामध्ये मेडिसिन, सर्जरी, ऑर्थोपेडिक या डिपार्टमेंटमध्ये केलेल्या टेस्ट आणि त्यांनी दिलेली माहिती या ठिकाणी नमूद केलेली आहे. याच्यानंतर लॅबोरेटरी असेल, डोळ्यांची तपासणी असेल, सायकियाट्रिक, ई एन टी, कान नाक घशाची तपासणी या ठिकाणी केलेली आहे. आणि तसं जसं त्या त्या डिपार्टमेंटमध्ये आपण गेल्यावरती त्या त्या ठिकाणी ती माहिती तिथले डॉक्टर किंवा नर्स भरत असतात. आपल्याला या दोन्ही फॉर्मॅटमध्ये कुठलीही माहिती भरायची नाही आहे. सर्व माहिती सर्जरी, ऑर्थोपेडिक त्या त्या ठिकाणचे डिपार्टमेंटचे कर्मचारी भरतील.
हा x ray, chest x ray काढला, त्याचा रिपोर्ट आवश्यक आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. त्यामुळे जर आपण सोमवारी चेस्ट एक्सरे काढला, त्याचा रिपोर्ट मंगळवारी येणार आहे. पूर्णपणे मोफत आहे. याकरिता आपल्याला एक दिवसाचा वेट मात्र करावा लागतो. जर आपण त्यांना रिक्वेस्ट केली तर कदाचित एक संध्याकाळपर्यंत रिपोर्ट मिळून जाऊ शकतो. आणि हा बघा, हा अत्यंत शेवटचा असा मेडिकल सर्टिफिकेटचा फॉर्मॅट आहे. याच ठिकाणी मी माझं नाम, पदनाम, मला कुठलाही आजार नाही आहे असं त्यांनी नमूद करून दिलेलं आहे. माझ्यावरती जन्मखूण कुठली आहे त्याची देखील माहिती दिलेली आहे. आणि अशा रीतीने हे मेडिकल सर्टिफिकेट आपल्याला ओरिजिनल पद्धतीने प्राप्त होतं. याच्या आपण जितक्या झेरॉक्स काढू शकता, कलर झेरॉक्स काढू शकता, तितक्या आपण काढून ठेवायचे आहेत. एक आपल्या पर्सनल फाईलला असेल, एक आपल्या सेवा पुस्तकाला असेल आणि एक आपल्या डुप्लिकेट सेवा पुस्तकाला असेल. हे जे ओरिजिनल मेडिकल सर्टिफिकेट आहे ते आपल्या ओरिजिनल सेवा पुस्तकाला आपल्याला दकवायचं आहे, चिकटवायचं आहे. सो अशा रीतीने मेडिकल सर्टिफिकेटच्या पूर्ण फॉर्मॅटची माहिती मी आपल्याला देऊ शकलो. आपल्याला व्हिडिओ आवडला आहे, या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि ॲडमिनिस्ट्रेटर Ninad या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.